त्याचे इम्पॅक्ट न मिळण्याचं कारण आहे हे स्टोमॅटा बंद असतात 12 ते 2च्या दरम्यान. म्हणून आपण सांगतो शेतकऱ्यांना की 12 वाजेच्या आत स्प्रे घ्यायला पाहिजे आणि 2च्या नंतर किंवा 4 ते 6च्या दरम्यान सर्वात चांगले स्प्रेचे रिझल्ट मिळतात, कारण हे स्टोमॅटो ओपन असतात. नाहीतर हे दुसऱ्या दिवशी परत सकाळी 6:30 7:30च्या दरम्यान ओपन होतात, रात्रभर हे परत बंद राहतात.
योग्य वेळ कोणती मग?
सर्वात बेस्ट योग्य वेळ सकाळी 6 ते 11 वाजेपर्यंत आणि नंतर तुमचा 2ला ऊन ज्यावेळेस कमी व्हायला लागतं, खरं तर 4च वाजता म्हणलं पाहिजे, 4 ते संध्याकाळी 7.
मागच्या वेळेस आमची ही चूक झालेली आहे.
भर दुपारी जर स्प्रे घेतला ना तर त्याचा 20 ते 30%च फक्त इम्पॅक्ट मिळतो कुठल्याही पिकावरती बरं का, फक्त केळी नाही, तुमचे कपाशी, कांदा, कुठलंही पीक असेल, मूग, उडीद, सगळ्या पिकावरती हाच परिणाम असतो.
सर, आता तुम्ही जे सांगता हे बरोबर आहे. आता टेम्परेचर कमी आहे, क्लायमेटच्या हिशोबाने तरी सुद्धा म्हणजे दिवसा समजा
हा, तरी सुद्धा स्टोमॅटो ओपन आहे, ओपन आहे त्याचा. तो कशावर काम करतो माहितीये का? तो सनलाईट वरती काम करतो.
मग ते म्हणतोय, ते विचारतोय मी. समजा सकाळ आता तरच
सूर्य उगवला आणि मावळला हे आपल्यापेक्षा सजीव वनस्पती, सजीव कीटक यांना कळत.
आता ठीक आहे, आता दुपारचे 2 वाजले समजून घ्या, आता टेम्परेचर नाही, आता सगळे ओपन असतील,
हा हा हा, ते आता ओपन आहे, ते ओपन आहे.
आता स्प्रे चालू शकतो बा.
सनलाईटचा
हा.